नमस्कार, Bhusale's star मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी आज एक नवीन अपडेट घेऊन आली आहे. तर ही अपडेट खूप महत्वाची आहे. तर काय आहे ही अपडेट आपण बघूयात. तर फ्रेंड्स, अपडेट अशी आहे की मी खूप दिवसापासून विचार करतच होते. मग म्हटलं चला फायनली आज निर्णयच घेतला. तर घरामध्ये सर्वांना विचारलं मी, तर म्हटलं आज निर्णय फायनली करूनच टाकला मी. तर काय निर्णय आहे, तर तुमच्यासाठी पण खूप महत्वाचा आहे. चला म्हटलं आज तुमच्या सोबत पण आज शेअर करावा. तर निर्णय हा आहे की मी आजपासून माझं YouTube channel बंद करणार आहे आणि तुम्हाला माझे कुठलेच व्हिडिओज म्हणा किंवा व्लॉग्स किंवा शॉर्ट्स कुठले व्हिडिओ येणार नाहीत. त्यामुळं तुम्हाला सांगावं असं मला वाटलं, म्हणून मी आज हा व्हिडिओ केला आहे. तर फ्रेंड्स, YouTube channel बंद करण्याचं कारण काय आहे? तर कारण असं आहे की घरामध्ये कसं वादावाद व्हायचे, कारण मी खूप वेळ मोबाईलवरती असायचे. मग सगळ्यांना वाटायचं की मी लक्ष देत नाहीये घरामध्ये वगैरे वगैरे. मग त्यामुळं खूप वादावाद व्हायचं. मग मला असं विचार चालला होता खूप दिवसापासूनच. मग फायनली आज तो निर्णयच घेऊन टाकला त्यामुळंच. तर मग आणि काही लोकांचं कसं असतं की डेली रुटीन जे असतं वेगळं असतं आणि प्रत्येकाची डेली लाईफ पण वेगळी असते. मग तर माझे फॅमिली लोकच असतात आणि फॅमिलीबद्दलच असतात. तर आणि त्यावरून कंपॅरिझन होत असतं. तर मग आमचे वादावाद होतात आणि भांडणं होतात. मग म्हटलं की जाऊ दे, एवढं भांडणं वगैरे होण्यापेक्षा आपण शेवटी हा निर्णयच घेऊन टाकूया की आपलं YouTube channel बंद करूया, कशाला उगा आपल्या डोक्याला तरी टेन्शन, म्हणून हा निर्णय घेतला आहे मी. आणि काही ताई आणि दादांचे असं खूप छान छान कमेंट्स आहेत की ताई तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता आणि तुमचे व्हिडिओ बघायसारखे असतात. तर एवढ्या मोठ्या फॅमिलीला सांभाळून असं YouTube चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ बनवता, तर खूप हिंमत लागते याला आणि खूप हार्डवर्क असतं, असं कमेंट्स असतात. पण चांगल्या कमेंट सोबत असे निगेटिव्ह कमेंट्स पण असतात आणि निगेटिव्ह कमेंट्समुळेच माझ्या फॅमिली लाईफवरती परिणाम होत आहे, त्यामुळेच मी हा निर्णय घेत आहे. तर काही ताई आणि दादांचे हा व्हिडिओ बघितल्यानंतर असे कमेंट असतील की ताई तुम्ही असं काही करू नका, YouTube बंद वगैरे करू नका. तर शेवटी म्हणतात ना की प्रत्येकाला मानसिक शांती हवीच असते. तर मी YouTube क्षेत्रामध्ये काम करत असेल तरी पर्सनल लाईफ आणि त्याचा समतोल राखता आला पाहिजे आणि हाच समतोल राखण्यासाठी मी हा निर्णय घेतला आहे. तर फ्रेंड्स, जाता जाता शेवटी मी तुम्हाला एक महत्वाची अपडेट सांगते. तर आज आहे 1 एप्रिल, म्हणजेच April ful. तर मी तुम्हाला बनवलं आहे April ful. तर फ्रेंड्स, असं काही नाहीये. तर माझे डेली व्लॉग्स, शॉर्ट्स सर्व काही येतील. तर माझा आजचा funny व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात असंच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.